चला.
किती वेळा तुला सांगितलं का बाहेर जाताना जरा नीट नीटकं यावं म्हणून?
काय झालं?
काय झालं म्हणून काय विचारते? हे साडी बिन कशाला केली?
अहो, साडी पिन करायची नाही का?
नाही करायची.
अहो, चांगलं आहे की शहरात.
तुला पदूर घे म्हणून किती वेळा सांगितलं होतं? हा, चांगल्या चार माणसात जाताना पदूर घे म्हणून सांगितलं का ना 50 वेळा? हा, तरी बी असंच. किती वेळा सांगितलं तुला नीट नीटकं यायचं?
अहो, आपण शहरात राहतोय की.
शहरात राहायला कुठं बी राहू दे, तुला जे सांगितलं ते करायचं.
अहो, शहरात असलं नाही चालत, असं चालतं.
असं काय चालतं? मी सांगेल तसं चालतं, तू नाही ऐकायचं.
अहो, आपण शहरात राहतो.
बाकी नाही तू मला सांगायचं आणि मला शिकवायचं. मी सांगतोय ना तुला तसं ऐकायचं.
अहो, खेड्यात ते चालतंय.
काय खेड्यात चालतं?
पदुरी.
इथं बी तसंच वागायचं.
अहो, शहर आहे की.
शहर नाही लय मोठं, मुंबई सारखी सिटी. हे बी खेड्यासारखं सिटी, तालुका असला म्हणून काय झालं? तुला सांगितलं ना तेवढं ऐकायचं, जास्त शहाणपणा करायचा नाही.
पण लय उकडतंय असं पदर घेतलं.
असंच घे राहायचं.
सारखं सारखं असं घेऊ वाटत नाही.
काय घेऊ वाटत नाही? सांगतोय काय, थोडा सुद्धा पदर पडला नाही पाहिजे, थोडा सुद्धा. आणि मोकळेच काय आली? जा पिशवी पिशवी घेऊन या जा. बाजारात बाहेर गेलं म्हणजे मोकळे येत आहे का? घरी काय तर घेऊन यायला लागतंय का नाही? अगं, हे काय आणले?
चला.
हे काय पिशवी आहे का?
पिशवी आणली.
बटाटा कांदा जर घ्यायचं म्हटलं कुठेतरी घ्यायचं, काय उपयोग आहे? ह्या काय उपयोग आहे? असलं पुन्हा घ्यायचं नाही. वायरची पिशवी आहे. दणकट घ्यायची जरा. काय सांगितलं? असलं पुन्हा आणायचं नाही.
आपण फिरायला चाललोय की.
अहो, फेराय जर झालं तर बी ती गाडीत ठेवायची तिकीट. हे असलं नाही करायचं. ह्याला काय करायचं? ह्याच्यात काय बसतं? जेवढं सांगितलं तेवढं करायचं. पिशवी घेऊन ये.
चला.
अगं पोता बी घ्यायचं नाही का?
पोत कशाला अहो आपण?
ठीक आहे, घ्यायचं जरा. काय येताना दुसरं जे धान्य बिन्य काय तर घेऊन आला असतो ना. काय येता येता काय आपण फिरायला चाललो म्हणजे त्याच्या बरोबर येताना काय तर आणतो ना. त्याच्या बरोबर जरा दणकट पिशवी बी पाहिजे ना.
अहो, आपण फिरायला चाललोय की.
फिरायला चाललो म्हणून काय झालं? नुसतं त्याच्याबरोबर पेट्रोल पुन्हा येत येत होत नाही का? पुन्हा नासायचं त्यासाठी.
पेट्रोलचं काय याच्यात?
काय पेट्रोलचं म्हणजे डबल पुन्हा हे दुकानचं का सामान आणायला जायला लागतंय ना. एकदा आणलं म्हणजे पिशवीत भरून.
अहो, आपण फिरायला चाललोय की.
मग फिरायला झाले, मग फिरून झाल्यावर येत नाही का येताना? कळत नाही बे. तर त्याच्यात मोठी पिशवी ना ठिक टाक 50 किलोचं.
हो, ठीक आणलं. अहो, पेट्रोल साठी एवढी दोन्ही सगळी कामं कशाला संघ काढताय?
अगं, एका हेलपाट्यात दोन्ही काम होत नाही ते का? हा, तुला काय आपलं डबल डबल काम, त्यासाठी पेट्रोल जळत नाही का जास्त? एकदाच गेलं म्हणजे दोन्ही काम होते ते का नाही?
अहो, तुम्ही परत बी जाऊन आणता की.
परत म्हणूनच म्हणलं पेट्रोल परत डबल जाळायची होती काय? तुला कळत नाही, अक्कल नाही.
अहो, आपण फिरायला चाललोय की आम्ही.
मग फिरायला चाललं म्हणून काय झालं? पिशव्या काय मारते त्या का चावते त्या?
अहो, अशा पिशव्या कशा घेऊन जायच्या?
मग काय होतं?
तुम्ही जावा की घेऊन या सामान.
म्हणजे पिशव्या संकट घेतल्यावर लाज वाटते होय?
अहो, सामान घेऊन या की मग फिरायला राहू द्या वाटलंच तर नको.
का तोच घ्यायचं ते?
अहो, फिरायला चाललोय आम्ही.
काय तू सांगायचं नाही, तोच घ्यायचं सगळं.
अहो, एवढं येताना घेऊन तेन घेऊन यायचं तुम्ही.
मग येताना आहे ना सगळं घरातलं सामान येत येत होत नाही का?
अहो, कवा तर आपण चाललोय फिरायला, एवढं सामानाच कशाला काढलंय मध्ये?
मग काय फरक पडतो तुला?
आता कवा जायचं अन पिशव्या अन तेन घेऊन.
काय नाही, तोच घ्यायचं सगळं संकट. चल गपचिप.
ओ, मला पाणीपुरी चारचाल का हो?
काय नाही जमणार.
का हो?
पाणीपुरी 20 रुपयाला आहे, त्यापेक्षा वडापाव खा, ते 15 रुपयाला आहे.
मग का? 15 रुपयाला आहे म्हणून होय?
हा, 5 रुपये उरत्यात पाणीपुरी चारल्यानंतर.
कशात ना 5 रुपये?
त्याच्यात 15 रुपये वडापाव घेतला आणि 20 रुपयाची पाणीपुरी घेतली, 5 रुपये राहत नाही त्या शिल्लक.
हा. अहो, 5 रुपयासाठी कशाला हे करताय?
मग त्या 5 रुपयामध्ये येता येता फिल्टरची घागर भरून घरी घेऊन येऊ.
अहो, फिरायला चाललोय कवा तर.
काय असं चालणार नाही. हे माग ती माग काय असलं चालणार नाही. टिकल्याचं पाकिट दिसलं हे घ्या, पुन्हा ते कुठं काय चाप घ्या. गपचिप जायचं, देवाच्या पाया पडायचं आणि येताना गहू घेऊन यायचं, बाकी काही मागायचं नाही.
मला टिकल्यास पाकिट पाहिजे.
नाही.
मग मी काय लावू का?
हा, तिथं बरोबर आहे. देवाच्या दारातलं कुकू घेऊन यायचं, कुकू हळदीचं एक पाकिट आणि कुकाचं पाकिट, 2 पाकिट घेऊन यायची. लई जाते ती, कुकू लावायचं.
अहो अहो, ते 10 रुपयाला, ते बी 10लाच आहे की नाही, हे बी 10लाच आहे की अहो.
मग ती जास्त दिवस जाते ना.
मग मला
टिकल्या काय तो लावते पुन्हा तिथे फेकून. जरा वाचवायची की, कळतं का नाही काय? आणि दुसरं हे असाच पदर घ्यायचा, गाडीवर सुद्धा पडला नाही पाहिजे. हा, आणि पिशवी हातातच घ्यायची, अजिबात लाजायचं नाही.
हं, नाही.
परसन फिरसन ते फेकून तिकडं, गपचिप जायचं, बघायचं नाही.
बरं, नाही घेत.
अहो, मी तिथनं ओढत आणलंय, तुम्ही नाही की एवढं.
मग म्या गाडीवर ठेवलं नव्हतं का?
अहो,
एवढं काय होतंय मग? वडकी.
अहो, मी खालनं वर आणलं की माहिती आहे का, तिसऱ्या मजल्यावर माझ्या हाताला लागलं तरी मी ओढत आणलं.
त्या हाताला लागलंय, ह्या हातानं वडायला काय होतंय तुला?
अहो पण
एका हाताचं तर आहे का?
अहो, कणकणी आली कसली मला.
मग असू दे की, एका हाताने वाढायचं, एवढं काय होतंय?
ओढतच आणलं की तुम्ही हात बी नाही लावला.
मग काय झालं?
मग
तिथं उचलून दुकानात नाही मी सगळं ठेवलंय.
अहो.
एवढं एवढं तुला तुझ्या जीवावर येतंय.
अहो, जीवावर आहे.
हा? त्या हातनी चल, इथं टेकवायला लागलीच.
माझा हात
त्या हातनी पहिलं.
दुखायला लागला.
काय होत नाही, ने जा. पुन्हा इथं दारात ठेवते वे.
इथल्या इथं तर ओढून न्या की.
काय ना काय नाही, तो हात न्यायचं, दुसऱ्या हातानं काय होतंय तुला? नाही का? हा नेटवानी. आणि तुला एक सांगतो, सगळं सामान एक एक किलो भरलंय मी. काय सगळं बरोबर पूर्णच्या पूर्ण महिनाभर गेलं पाहिजे. मध्ये आधी मागायचं नाही. गहू म्हणा, साखर ओढलं काय म्हणायचं नाही, सगळं महिनाभर गेलं पाहिजे. काय सांगतोय?
हा.
एक जर उडलं तर बघ मग नीट वापरायचं. घेऊन जा हो घरात पळ.